साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सांगितलं की काही झालं तरी जर लोकांचा आता विरोध दिसतोच आहे, समर्थक पण काही प्रमाणात आहे, पण समर्थकांचं मन राखण्यासाठी आम्ही रिफायनरी ऐवजी दुसरे बिगर प्रदूषणकारी प्रकल्प असतील, उद्योग व्यवसाय असतील ते आणू आणि रिफायनरी कोकणात प्रदूषणकारी प्रकल्प असल्या कारणाने याच्यानंतर करणार नाही. आज आमच्यासाठी, कोकणासाठी, आमच्या म्हणजे तुमच्यासाठी, तुम्ही पण सगळे कोकणातले आहेत, एक गोष्ट चांगली झाली. दोघांनी सांगितलं, महाविकास आघाडी पण म्हणते कोकणात रिफायनरी होऊ देणार नाही. आता महाविकास आघाडी आणि महायुतीने पण सांगितलं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी की कोकणात रिफायनरी करणार नाही. म्हणजे आपल्याला निदान तरी एक आज समाधान या गोष्टीचं आहे की उद्या सत्ता कुठली कुठल्याही पक्षाची आली तरी रिफायनरी होणार नाही असं दोन्ही पक्ष यांनी सांगितलेलं आहे.
पण भाजपचं असं म्हणणं आहे की साहेब, भाजपचं असं म्हणणं आहे की रिफायनरी होणारच, आम्हाला रिफायनरी प्रकल्पाचं अजूनही समर्थन आहे असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनीच सांगितलेलं आहे.
सर, आपल्या याच प्रश्नाला धरून आता मगाशी भाजपची प्रेस प्रेस झाली आहे, हे मगाशी सांगितलंय त्यांनी.
पदाधिकाऱ्यांनी म्हणजे कोणी?
भाजपचे पदाधिकारी नेत्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे.
वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं का? वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं का? कारण काय माहिती आहे का, ज्या वेळेला सन्माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर चर्चा झाली, तिथूनच एकनाथ शिंदे साहेब, आणि हे मी जे बोलतोय ना हे पालकमंत्र्यांना मी झाल्यानंतर वाटल्यास विचारा सामंत साहेबांना, तिथूनच एकनाथ शिंदे साहेबांनी स्पीकरवरती देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला.
नाही आता पण केंद्र सरकारने अजून रद्द केल्याची घोषणाच केली नाही.
त्यांनी सांगितलंय अशोक वालम आणि त्यांचे सगळे बळीराज सेनेचे पदाधिकारी समोर बसलेले आहेत, विषय रिफायनरीचा आहे. तर रिफायनरी त्यांचं म्हणणं आहे की रिफायनरी कोकणात आता पुन्हा झालेला जो काही विषय संपला आहे पुन्हा ते येता कामा नये, तर तुमचं काय मत आहे तेही त्यांना ऐकायचं. ते म्हणाले वाटल्यास आम्ही स्वतंत्र मिटिंग घेऊ, पण मी आता तुमच्या समोर सांगतोय की तिथल्या लोकांनी विरोध केलेला आहे म्हणून रिफायनरी आता नाहीतरी कंपनी पण आता पाय पाठी घेते, रिफायनरी आता होणार नाही. पन्नास टक्के तुमचा विजय झालेला आहे, ज्या दिवशी रद्दीची घोषणा होईल कोकणातून त्या दिवशी शंभर टक्के विजय.
त्यामुळे फडणवीसांचं असं
महायुती पण या.
जे समर्थक आहेत, ज्यांनी काय प्रमाणात दलाली केलेली आहे ते अजून पण म्हणतायत, आजही म्हणतील, उद्या पण रिफायनरी रद्द झाल्यावर पण म्हणतील रिफायनरी यायला हवी आहे म्हणून, तर त्यांना स्वप्नातही दिसेल ती रिफायनरी होते आहे. ज्या वेळेला वाटाघाटी या वरच्या स्तरावरती केल्या जातात तिथे जो दिलेला शब्द आहे तो आम्हाला महत्वाचा आहे. स्थानिक लेवलला कोण काय बोलतो याला आम्ही महत्व देत नाही, कारण का त्यांच्या वरिष्ठांनी शब्द दिलाय ना.
नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
जर वरिष्ठांनी शब्द दिलेला आहे तर मग कालचे काय बोलतात त्याचा आम्ही त्या त्यांच्या वक्तव्याला आम्ही का महत्व द्यायचं? आम्हाला कुठेतरी एक आशा निर्माण झाली, एका दुसरा आमदार आमचा सभागृहात जाऊ शकतो आणि त्यामुळे समोरूनच संधी आल्या की आम्ही कुठल्याही पक्षाकडे निवेदन घेऊन गेलो नाही की आम्हाला तुमच्यावर युती करायची आहे. दोघांकडूनही एक दखल घेतली गेली बळीराज सेनेची आणि दोघांकडूनही आम्हाला प्रस्ताव आला, महाविकास आघाडीकडून आणि महायुतीकडून पण, की तुम्ही आमच्यासोबत या, तुमचे काय असलेले प्रश्न असतील, तुमच्या काय मागण्या असतील त्या आम्ही द्यायला मान्य करायला तयार आहोत. परंतु आपण सर्वांना सांगतो की ज्या सरकारमध्ये असतात एकंदरीत ज्या मागण्या जर बघितल्या त्या महाविकास आघाडी पूर्ण करू शकत नव्हतं, कारण ते सत्तेत नव्हते. पण सत्तेत असलेल्या सत्ताधारी कार्यक्रम आम्ही महाराष्ट्राच्या कोर कमिटीला बोलवलं होतं, बसवलं होतं निर्णय घ्यायला की कोणासोबत जायचं. एकट्या दुसऱ्याने कोणी निर्णय घेतलेला नाही, सर बहुमताने ठरलं म्हणून आपण त्यांच्यासोबत. राजापूरला शाखा ओपन केली, गुहागरला केली,
शहापूरला गेलो.
शहापूरला केली, ठाण्यामध्ये केली, झालंय काय रत्नागिरीमध्ये आता निवडणुकीच्या नंतर ओपन करताय, संगमेश्वरला केली,
केवळ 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 कोकणातच नाही, nashik, नगर, सोलापूर, सांगली या ठिकाणी सुद्धा शाखा ओपन झाल्या आणि त्या ठिकाणी सुद्धा रचना झाली.
वर्धाला, याच्यामध्ये तुमच्या विदर्भामध्ये पाच उमेदवार आहेत बळीराज सेनेचे, पण बंडखोर म्हणून राहिले.
वर्ध्यात बार्शी
तिथल्या सहकाऱ्यांची पण गरज आहे, तिथे आपल्याला कॅन्डिडेट पण मिळायला पाहिजे, उमेदवार पण मिळायला पाहिजे. तिथे थोडा तीन महिने शिकपर्यंत तीन महिने पगार मिळत नाही त्यांना. बाहेर ते शिक्षण घ्यायला गेले तर जवळजवळ पासष्ट ते साठ हजार रुपये फीज आहे. आपण विनामूल्य शिकवतो आणि पगार देतो आणि त्यांच्याकडून लिहून घेतो, निदान तरी दहा वर्ष जॉब सोडायचा नाही, म्हणजे परमनंट नोकरी देतो, बोनस सहित, सर्व्हिस सहित आपण सगळं देतोय. मग हे सगळे तालुक्यात करू शकतो. कारण त्याचं कारण काय, मी एकटा नाही, जे सिम्स मधले उद्योजक आहेत ना त्यांना इकडे जमिनीचं भाडं कमी पडतंय, पाणी लाईट कमी पडतंय तिथल्यापेक्षा, आणि इथून डायरेक्ट ते ऑनलाईन ट्रान्सफर करायचं असतं जे काम चालू आहे ते, म्हटल्यानंतर ट्रान्सपोर्टचा खर्च नाहीये, म्हणून हे इझी आहे करण्यासाठी. एक मॉडेल म्हणून मी आता बनवतोय. डिसेंबरच्या नंतर इतर आमचा प्लॅन आहे ते आम्ही करणार आहोत. कोणीतरी जाऊन बघा आणि ते नंतर खरं लिहा. पडव्याला पडवे स्टॉप जो आहे ना, पडवे माहिती आहे का? माहिती असेल तर त्या पडव्याला कधी जाऊन तिथे विचारा, मग इथे कंपनी कुठे आहे, आणि तिथे जाऊन तिथेच बाजूलाच आहे, स्टॉपच्या इथेच आहे, एवढ्या जाऊन कॉम्प्युटरवरती कॅट डिझाईन तयार करतात, त्याची डिझाईन करतात, ते ही हे मूळ आहे. ते डिझाईन पडल्याच्या नंतर त्याचं मॉडेल बनतं, म्हणून ते डिझाईन इथे करतात. जेवढा टार्गेट दिलेलं आहे, आज मुलं चांगली शिक शिकून चांगला पगार घेत आहेत, कारण त्यांना आता ते जेवढं त्यांचं टार्गेट आहे ते टार्गेट प्रमाणे काम करतायत. एवढी स्किल म्हणजे स्किल वर्कर निर्माण झाले तिथे. एक कंपनी असेल ना, एक कंपनी तर कमीत कमी शंभर ते सव्वाशे कामगार हे लागतात त्या डिझाईनचे, एका डिपार्टमेंटचे.
एक डिपार्टमेंट.
आता चारशे बेचाळीस आहेत, चारशे ब्याऐंशी कंपनी आहेत, त्याच्यातले बेचाळीस उद्योजक खरोखर त्यांना इच्छा आहे की कुठेतरी बाहेर काम करावं, जिथे कमी खर्च येईल अशा ठिकाणी. आणि म्हणून त्या असोसिएशनचा मी चेअरमॅन आहे होतो. आता गेल्या नोव्हेंबरमध्ये, म्हणजे एक वर्ष झालं, गेल्या नोव्हेंबरमध्ये मुदत संपली पाच वर्षाची. त्यामुळे मी त्या टायमाला त्यांना सांगितलं होतं आपण एक एक डिपार्टमेंट जो याच्यामध्ये काय तुम्हाला रिस्क नाहीये, सोनं आणि हिरे प्रत्यक्ष इथे आणायचे नाहीये, डिझाईन करून ते ऑनलाईनच पाठवायचे. तर म्हणून ते तेवढे जण तयार झाले होते. पण रिफायनरी असताना एखाद्याने कंपनी सेटअप केली, मी पण अजून करत नाहीये. मी एखादं घर घेतलंय महादेव भोसले म्हणून घर घेतलंय, त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित करून त्याला एसी वगैरे बसून तिथे आज काम चालू केलंय. उद्या कंपनी बांधल्याच्या नंतर पुन्हा काही यार सांगू शकत नाही रिफायनरीचं. मग रिफायनरी पूर्णपणे नष्ट झाली ना.
तर तुमच्या तुमचा हे चांगला
नाही नाही, बेरोजगाराची आकडेवारी माझ्याकडे नाहीये.
शंभर सव्वा शंभर सव्वाशे मुलांना आता रोजगार इथे मिळाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे असं तुम्ही म्हणताय.
एका डिपार्टमेंटला
मी काय बोललोय
हा, एका डिपार्टमेंट.
एका डिपार्टमेंटला.
हो, बरोबर ना, बरोबर.
ऐका ना, सगळ्यांनी जर तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केले ना, तुम्ही आम्ही सर्वांनी, मी नाही एकट्याने, तर तिथल्या व्यावसायिकाने मी जर विश्वास दिला ना की बाबा मी जबाबदारी घेतोय आणि आपली लोक जर बाकीची इथली स्थानिक जबाबदारी घेत असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये असे पंचवीस तीस तीस युनिट टाकले ना आपण, पंचवीस तीस तीस युनिट, कारण चारशे ब्याऐंशी फॅक्टरीज आहेत आणि रिफायनरी सारखे प्रदूषणकारी प्रकल्प येता कामा नये. इथून हे जर मान्य असेल तर पुढच्या चर्चा करूया एकोणीस मुद्द्यांवरती.